राज्यातील जनतेनं ज्या विश्वासानं महायुतीला पाठबळ दिलंय तो विश्वास कामातून सिद्ध करून दाखवण्याचा भविष्यात निश्चित प्रयत्न होईल. या जिल्ह्यानं नेहमीच पाण्यासाठी संघर्ष केला. जलसंपदा विभागाकडून शेतकऱ्यांसह सामान्य माणसाच्याही असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. दुष्काळमुक्त जिल्हा करणं हेच आपलं उद्दिष्ट असेल, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली. लोणी येथील जनसंपर्क कार्यालयात नामदार विखे पाटील यांचं अभिनंदन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातून महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. सर्वांच्या सत्काराचा आणि शुभेच्छांचा स्वीकार करून मंत्री विखे पाटील यांनी सर्वांशी संवाद साधला. ज्येष्ठ नेते माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आमदार किरण लहामटे, जलसंपदा विभागाचे नाशिक विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, मुळा लाभक्षेत्राच्या कार्यकारी अधिकारी सायली पाटील, निळवंडे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता कैलास ठाकरे, प्रदीप हापसे, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हार्दे यांच्यासह संभाजीनगर येथील गोदावरी लाभक्षेत्राशी निगडीत सर्व शाखांचे अधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. मंत्रिपदाचा कार्यभार आल्यानंतर नामदार विखे पाटील यांचे प्रथम मतदारसंघात आगमन झाले. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. जनसेवा संपर्क कार्यालयात नामदार विखे पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांची मोठी गर्दी होती. सर्वांच्या सत्काराचा स्वीकार करून त्यांनी सर्वांशी संवाद साधून समस्याही जाणून घेतल्या. महायुती सरकारनं दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्याची हमी ही नव्यानं स्थापन झालेल्या मंत्रिमंडळाकडून निश्चित होईल, अशी ग्वाही देऊन मंत्री विखे पाटील म्हणाले की महायुती सरकारला सर्वात मोठा असा जनाधार मिळाला. याचं एकमेव कारण युती सरकारनं ज्या योजना जाहीर केल्या त्याची अंमलबजावणी यशस्वीपणे झाली. महायुती सरकारनं आपल्या कामातून लोकांना नवा विश्वास दिला होता. त्याच विश्वासाचं फलित हे निकालाच्या माध्यमातून दिसून आलंय. भविष्यातही हाच विश्वास कामाच्या आणि योजनांच्या माध्यमातून कृतीमध्ये उतरवण्याचा प्रयत्न महायुती सरकार निश्चित करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. जलसंपदा विभागातून काम करण्याची मोठी संधी आपल्याला मिळाली आहे. गोदावरी आणि कृष्णा हे सर्वात मोठे असे खोरे आहे. प्रत्येक माणसासाठी पाणी हा महत्त्वाचा विषय असून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसह जनतेच्याही असलेल्या अपेक्षा या भविष्यात आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, कारण आपल्या भागानं पाण्यासाठी सदैव संघर्ष केलाय. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून आता दुष्काळमुक्त जिल्हा करणं हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं जलसंपदा मंत्र्यांनी आवर्जून सांगितलं. Bureau report, S9 media, Loni.